आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आम्ही जन्माला आलो. तुकोबाराय म्हणतात, मी जन्म आलो त्याचा आज सार्थक झालं का? जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे. का फळ झालं? आमच्या जीवनात आम्ही जे ठरवलं होतं ते आमची इच्छा पूर्ण झाली का? संत महात्म्याच्या आम्ही संगतीत राहिलो, त्याच्यामुळे संतांनी आमचा सांभाळ केला. तुम्ही सांभाळिले संते, तुमच्या संगतीत राहिल्यामुळे आमच्या जीवनातली आमची भीती कायमची निघून गेली. भय निरसले खंती. महाराज, संत महात्म्याच्या संगतीत राहिल्यामुळे आमच्या जीवनातली भीती निघून गेली. आणि आजपर्यंत आम्ही जी इच्छा करून होतो, आजपर्यंत आमच्या जीवनातली जी इच्छा होती, खऱ्या अर्थाने ती इच्छा आज पूर्ण झाली. कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आम्ही जी इच्छा धारण केली होती ती इच्छा खऱ्या अर्थानं आज आमची सार्थक झाली. म्हणून जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे. अजून काय महाराज जन्माचं सार्थक होण्याचं कारण? तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, जो जगाला खाणारा काळ आहे तो काळ सुद्धा आमच्या सोबत काहीच करू शकत नाही. तुका म्हणे काळ आमच्या सोबत आता न करू शके बळ. म्हणून तुम्ही सांभाळले संते, भय निरसली खंती. इच्छा पूर्ण झाली, काळ सुद्धा आम्हाला आता काही करू शकत नाही. म्हणून आमच्या जन्माचं सार्थक झाले. जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. असा अभंगाचा अर्थ तुमच्या समोर ठेवला.